नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
दगडवाडी पाणलोट यात्रा आढावा बैठक उत्साहात पडली पार. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दगडवाडी येथे पाणलोट यात्रा आढावा बैठक अतिशय उत्साहात पार पडली. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास दोन पूर्णांक शून्य या योजनेचा प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी दगडवाडी येथे बैठक आयोजित केली होती. यावेळी मान्यवर मिनीनाथ शिंदे, अजिंक्य शिंदे, प्रशांत शिंदे, सुधीर काळे, देविदास शिंदे, अंबादास शिंदे, दादा गायकवाड, महेश शिंदे, महादेव कराळे, C R P madam Sunanda Shinde, Ashatai Shinde, sarpanch Subhash Shinde आदी मान्यवर उपस्थित होते. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक दोन पूर्णांक शून्य सदर योजनेची स्थानिक समुदायामध्ये जागरूकता निर्माण करून जनजागृती करण्यासाठी तसेच लोकसहभागातून योजनेच्या अंमलबजावणीला चालना देण्यासाठी केंद्र शासनामार्फत जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये पाणलोट यात्रा सुरू करण्यात येणार आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक दोन पूर्णांक शून्य P M K S Y W D C दोन पूर्णांक शून्य ही योजना केंद्र शासनाच्या ग्रामीण विकास मंत्रालयाअंतर्गत भूसंसाधन विभागामार्फत आणि महाराष्ट्र राज्यात मृद व जलसंधारण विभागामार्फत राबवण्यात येत आहे. सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्यात एकूण तीस जिल्ह्यांमध्ये एकशे चाळीस प्रकल्प कार्यरत असून प्रकल्प उपचार क्षेत्र पाच पूर्णांक पंचवीस लक्ष हेक्टर एवढा आहे. सदर योजनेच्या निधीचे प्रमाण केंद्र राज्य साठ चाळीस आहे.
जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात व फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात ती यात्रेची तारीख निश्चित होणार आहे. रथयात्रा आपल्या तिथं.
त्यासाठी आपण इथे आज जमलेलो आहोत व पुढील मार्गदर्शन हे.
चार गाव, सातवड, घाटशिरस, करंजी आणि दगडवाडी. त्यापैकी जे गावात.
पाथर्डी प्रतिनिधी विशाल कराळे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.